धुळ्यातील ठाकरे सैनिकांनी एसबीआय बँकेच्या अधिकाऱ्यांच्या कानशिलात लगावली. धुळे शहरातील देवपूर परिसरात असलेल्या State Bank of India Pramod Nagar शाखेचे ब्रांच मॅनेजरने आयटीआय महिला प्राध्यापिकेला तुम्ही मराठी असेच आहात असे हिणवत मराठी लोकांविषयी अपमानजनक शब्द वापरल्यामुळे आज शिवसेना उबाठा गटाच्या शिवसैनिकांनी बँकेच्या शाखेत जाऊन जाब विचारला. यावेळी एसबीआय बँकेच्या लोन विभागाच्या अधिकाऱ्यांनी बँक मॅनेजरची बाजू घेऊन महिलेला अरेरावी केली होती. म्हणून शिवसेनेचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी त्यांना चांगलाच समाचार घेत लोन ऑफिसर सदाशिव अजगे यांच्या कानशिलात लगावली. यावेळी ठाकरेंचे शिवसैनिक चांगलेच आक्रमक झाले होते. यावेळी बँक मॅनेजर अतुल गांधी यांचा निषेध करण्यात आला. बँकेतील कर्मचाऱ्यांनी महिलेची माफी मागितली असून एसबीआय बँक मॅनेजर अतुल गांधी यांच्यावर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी शिवसैनिकांच्या वतीने करण्यात आली आहे.
आमखोर.
आम्ही गव्हर्नमेंटचा पगार घेतोय, कस्टमरशी आम्हाला काही घेणं देणं नाही.
हा, कस्टमर तुझ्या ह्याच्यात कस्टमर कस्टमर का लावून देतात रे? अरे थांब इकडे थांब. कस्टमर कस्टमर काय कस्टमर काय कस्टमरच्या पोटावरती कस्टमरच्या ह्याच्यावरती जीव भरता तुम्ही.
अहो मी काय म्हणतो ऐका तुम्ही दादा, मी काय म्हणतो तुम्हाला, मी
नम्रतेने बोला,
हा, कस्टमरच्या ह्याच्यावरती चल बाहेर चल, चल
मी नम्रतेने बोलतोय ना.
नम्रतेने बोला,
बाहेर चल, चल बाहेर चल, चल ना, होऊन जाऊ दे ना त्यांना. पोलीस कंप्लेंट करतात ना.
मी काय म्हणतो, मी काय नम्रतेनेच बोललो.
कस्टमरच्या ह्याच्यावरती अं, हे करतात. लेडीजशी असं बोलतो का? लेडीजशी असं बोलतो का?
अहो मी नम्रतेनेच बोललोय काका, मी तसंच बोललोय, मी तसंच बोललो, अहो तसंच बोललो
अरे आरामखोर, ती तुझी भगिनी आहे. म- महाराष्ट्रामध्ये राहतो ना, इथं जन्मालेला आहे ना, प्राध्यापिका आहे, माहिती का ती?
तुझ्या समोर सांगता येते.
मी.
मग
मी तर मी काय म्हणलो, अहो तुम्ही विचारा मॅडम शिव्या नाही देऊ रिक्वेस्ट केली मी त्यांना.
एज्युकेटेड एज्युकेटेड लोकांशी कसं बिहेव करायचं कळत नाही का?
आणि त्या पण प्राध्यापिका आहे ना.
हा? समजा नाही, समजा नाही. मी बोललो, मी माझ्या अधिकाऱ्याची बाजू घेऊन बोललो.
बोललो
मी मराठीच्या विरोधामध्ये भाष्य केलं हे बोल. मी एका मराठी माणसाचा अपमान केला बोल, त्याचा गुजराताचा ऐकून हे बोल, तर तुला माफ करतो, नाही तर चल बाहेर, तुझा बजरंग बनवतो. चल.
साहेब मी काय म्हणतो, मी माफी मागतो.
माफी नाही, माय मराठीची या माऊलीच्या सोबत माय मराठीची बी मा- माफी मागायची आहे तुला, लक्षात घे तू.
त्या ताई इकडं तू हा.
मॅडम माझी माफी आहे, काही चुकलं असेल तर माझी माफी.
त्याच्याशिवाय तुला सोडणार नाही. पाय पड, पाय पड त्या ताईचा.
त्या त्या गुजरात्याने भडव्याने जे अपमान केलाय ना त्याचा निषेध कर.
निषेध कर, निषेध कर.
त्याचा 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 हिशोब करू आम्ही, त्याचा हिशोब केला आम्ही.
त्याचा हिशोब तर करूच करू, पण तुझा पण करू.
माफी मागितली, माफी मागितली का नाही?
हा हा हम्म.
मी मागी माफी मागितली का नाही?
पाय पड, चल चल त्या ताईचे पाय पड. आणि माय मराठीचा सुद्धा अपमान केलेला आहे तू, ही गोष्ट लक्षात ठेव.
चल नमस्कार कर, मराठी माणसांविषयी
आरामखोर, कुठे पैसे लागणार आहे तुझे? चल पाय पड, वाक.
वाकणार वाकणार काय लाज वाटू मी काय म्हणतो,
हा
आता मागून दादा घाल ना.
मोठ्या पगडीसारख्या आहे त्या, हा.
बघा सगळ्या कर्मचाऱ्यांना बघा, तुमचा कर्मचारी कसा माफी मागतोय तर बघा.
माफ
नाही, माफी मागावी लागेल चूक
असं माधुरडेपणा चालणार नाही कस्टमरच्या विरोधामध्ये.
बोलतो मी, बोलतो बोलतो मी सांगतो माझ्याकडे मॅडम आल्या होत्या, माझ्याकडे नाही इथं आल्या होत्या, माझ्याकडे वरती आल्या.
तू चुकलेला आहे, तू काय काय केलं सगळ्या कंडिशन इथं सांग. हा, तू त्यांची बाजू घेतली, तू त्यांची बाजू घेतली, तू
मी त्यांची
हे सांगताय तो समोर सांगताय ना,
राजूटेपणा केला, तुला तुझ्या पगाराचा गर्व आला. या सगळ्या गोष्टी तू काय ऑन कॅमेराच्या समोर बोल. आणि तू एका मराठी प्राध्यापिकेची तू माफी मागायची आहे इथं, ती पण तुझी कोणतरी भगिनी आहे,
मी बोलतो.
मग तो त्याच्या बापाला माफी मागावं लागेल त्या गांधीला.
इथं जन्मलेला आहे. लाज वाटू दे आरामखोर, लाज वाटू दे तुला थोडीफार.
हा.
इथली रोजीरोटी तू कमवतो आणि आम्ही आम्ही तुमचे कस्टमर आहेत, त्याच्यामुळे तुमची बँक चालते, ही
कस्टमरमुळे कमावतो ना.
अहो मान्य आहे साहेब, साहेब मान्य आहे मी,
गोष्ट लक्षात घे. हा, आणि
आणि
मान्य आहे.
सगळे लोक वेल एज्युकेटेड राहतात. Behave yourself.
अहो मी काय म्हणतो, तुमच्या सगळ्या गोष्टी मान्य आहे.
हा. माफी मागा. उचलून फेकल झाला तुला भेंचोत मारला तर रस्त्यावर ते भेटेल.
मी मी माजलेलं वगैरे नाही साहेब, मी शब्द नाही बोललो.
हा, आणि अजून तू आम्हाला दमदाटी करतो का नाही?
मी मी केव्हा बोललो?
आमच्याशी अरे रवी करतो का आता? मग तुझ्या महिलेशी तशाच पद्धतीने वागला असशील तू.
नाही, विचारा त्यांना.
दो दोघंच्या दोघं पण इतके चुकीचे उद्धट
दुसरा कोण होता ताई सांगा. हा पण आणि आपण ना त्याला तर धरून होतो, त्याला त्याला सोडायचं नाहीये कारण
आणि पोलीस स्टेशनला पूर्णपणे हा माणूस बोलत होता. पोलीस
मी काय म्हणतो तुम्ही
हा बोलत होता ना.
चल, तू माफी माग, चल.
चल माफी माग, चल माफी माग, माफी
तू माफी माग रे, तू माफी माग.
दोन मिनिटं.
माग.
हे बघा.
Loknayak news.